नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. तुम्हाला माहीतच झालं असेल, आता 27-28 तारखेला कोर्स आहे. या कोर्सची चौकशी करण्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता कोर्ससाठी. आता आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणा, उद्या मार्केट आहे, फक्त थोड्या वेळासाठीच आहे आणि उद्याचं मार्केट डिझास्टर रिकव्हरीच्या उद्देशाने ठेवलेलं आहे. म्हणजे कधी काय एकदम टेक्निकल फॉल्ट झाला, काय झालं तर डिझास्टर रिकव्हरी साईटवर पटकन जाता आलं पाहिजे आणि त्यामुळे पोझिशनमध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये, हा त्यामागे उद्देश आहे. तर 9 ते 9:15 हे प्री ओपन राहील उद्या. 9:15 ते 10 एवढीच मार्केटची वेळ राहील. त्यानंतर डिझास्टर रिकव्हरी साईटवर 11:15 ते 11:30 या वेळात प्री ओपन राहील आणि 11:30 ते 12:30 या वेळामध्ये या साईटवर मार्केट चालेल असं सगळ्यांना सांगण्यात आलं आहे. मार्केटची सर्किट लिमिट प्रत्येक शेअरला मॅक्झिमम 5% आहे आणि ज्या शेअरला 2% लिमिट आहे अप्पर आणि लोअर, ती मात्र तशीच चालू राहील, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला गेला नाही. रिलायन्स जिओचे तेवढे रिझल्ट आले, पण रिलायन्स इंडस्ट्रीचे रिझल्ट आले नाहीत, म्हणून मी व्हिडिओ द्यायला सुरुवात केली. रिलायन्स जिओचा प्रॉफिट 5058 कोटीवरनं 5208 कोटी एवढा झाला. त्यांचं उत्पन्न 24,750 कोटीवरनं 25,368 कोटी एवढं झालं आणि मार्जिन मात्र 52.3% स्थिर राहिलं. आज पुष्कळ दिवसभरात रिझल्ट लागले. सेंट्रल बँकेचा रिझल्ट लागला, मार्केटनी रिस्पॉन्सही चांगला दिला. त्यांचा फायदा 458 कोटीवरनं 718.
ग्रॉस NPA त्यांचे कमी झाले 4.62वरनं 4.50. नेट NPAसुद्धा कमी झाले 1.64वरनं 1.27. आणि net interest income मात्र काही प्रमाणात कमी झालं आहे. ते नेट इंटरेस्ट इन्कम 3284वरनं 3151 एवढं झालं. सुप्रीम इंडस्ट्री यांचा रिझल्ट चांगला आला, मार्केटने रिस्पॉन्सही चांगला दिला. शेअर साधारण 100 रुपये तेजीत होता. प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही वाढलं. हडसन ॲग्रो, हडसन ॲग्रोचं पण प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. अल्ट्राटेक सिमेंट, अल्ट्राटेक सिमेंटचा रिझल्ट चांगला आला. त्यांच्या डोमेस्टिक कपॅसिटी 25.44 मेट्रिक टन झाली. त्यांचं व्हॉल्यूम 27.32 मेट्रिक टन झालं. त्यांचा प्रॉफिट 1775 कोटी एवढा झाला. उत्पन्न 16,740 कोटी झालं. मार्जिन 19.4 एवढं झालं आणि त्यांची कपॅसिटी युटिलायझेशन हे 77%, म्हणजेच त्यांची एफिशियन्सी किंवा मशीन सगळ्या प्लांटची जी कपॅसिटी आहे ती कपॅसिटी 77% वापर होतो आहे. अल्ट्राटेक सिमेंटलाही मार्केटनी चांगला रिस्पॉन्स दिला. अतुल लिमिटेड, अतुल लिमिटेडचा रिझल्ट चांगला आला नाही आणि चांगला येणार नाही हीच अपेक्षा होती. प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन कमी झालं. हिंदुस्तान झिंक, हिंदुस्तान झिंकचा मात्र फायदा कमी झाला आहे, उत्पन्नही कमी झालं आहे, पण त्यांचं मार्जिन 48.1% एवढं झालं आहे. पनामा पेट्रो, पनामा पेट्रोला IOCकडून 22.3 कोटीची ऑर्डर मिळाली आहे.
आता हॅवेल्स ही कंपनीसुद्धा अयोध्येमध्ये काम करते. अयोध्येमधलं राम जन्मभूमी परिसरातलं लायटिंगचं काम पूर्ण झालं असं हॅवेल्सनी सांगितलं. सूर्या रोशनीला 52.9 कोटीची ऑर्डर मिळाली. RBL bank, RBL बँकेचं प्रॉफिट वाढलं 11%. पूर्वी 209 कोटी होतं, आता 233 कोटी झालं. नेट इंटरेस्ट इन्कम पूर्वी 1277 कोटी होतं, आता 1546 कोटी झालं. त्यांचे ग्रॉस NPA, net NPA सगळे कमी झाले. HULचा रिझल्ट काही फारसा चांगला आला नाही, म्हणजे प्रॉफिट फक्त जेमतेम 10 कोटींनी वाढलं. गेल्या वेळेला 2505 कोटी होतं, आता 2519 कोटी झालं. त्यांचं उत्पन्न कमी झालं. 15,228 कोटीचं 15,188 कोटी, म्हणजे उत्पन्नही कमी झालं आणि मार्जिनमध्येही काही फरक नाही. गेल्या वेळेला 23.2 होतं, आता 23.3. त्यामुळे HULचा रिझल्ट काही फारसा चांगला आला नाही. टाटा कन्झ्युमर प्रॉडक्ट्स हे कमर्शियल पेपरद्वारा 3500 कोटी रुपये उभे करणार आहेत आणि राईट्स इश्यूच्या माध्यमातून 3000 कोटी रुपये उभे करील. इंडियन हॉटेल्सची मुलाखत ऐकायला मिळाली. ते सिलेक्शन ब्रँड अंतर्गत जैसलमेर इथे त्यांनी 200वं हॉटेल सुरू केलं. गोरबंध पॅलेस नावाने हे हॉटेल सुरू केलं आहे. राजस्थान टुरिस्ट सर्किटवर त्यांचं लक्ष आहे. 80,000 स्क्वेअर फीटचं आउटडोअर लॉन त्यांनी लॉन्च केलं. 83 रूम्सचं हॉटेल चालू केलं. अयोध्येमध्ये जिंजर आणि विवांता ब्रँड्स खाली ते हॉटेल लॉन्च करणार आहे. आता बघा, नेहमी आपण टुरिझमच्या बाबतीत काय काय ऐकतो? डोमेस्टिक टुरिझम ऐकतो किंवा medical tourism ऐकतो, म्हणजे परदेशातून लोक ऑपरेशन करण्यासाठी, औषध पाण्यासाठी येतात, तो medical tourism. शिक्षणासाठी आपण परदेशात जातो किंवा परदेशातले लोक येतात, तो एज्युकेशनल टुरिझम. आणि आता एक नवीन टुरिझम उदयाला आला आहे, तो spiritual tourism, म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या किंवा मंदिरं बघण्यासाठी, अशा आध्यात्मिक दृष्टीने लोक आपल्या इथे येतात किंवा आपण दुसरीकडे जातो, तर त्याला स्पिरिच्युअल टुरिझम असं म्हणतात. तर या स्पिरिच्युअल टुरिझमसाठी इंडियन हॉटेल वेगळी हॉटेलं काढणार आहे आणि 500 रूम्स त्यामध्ये ऑपरेशनल होते. 3 प्रोजेक्ट्स ते लक्षद्वीपमध्ये सुरू करण्याची त्यांची योजना आहे आणि ते सांगतायत डोमेस्टिक टुरिझम आणि आता वाराणसीला सुधारणा केली आहे, अयोध्येला सुधारणा केली आहे, त्याप्रमाणेच मथुरा, पंढरपूर या सगळ्या ठिकाणी सुधारणा झाल्यानंतर spiritual tourism वाढीस लागेल. सेबी IPOची प्रक्रिया सोपी करणार आहे आणि IPOला मंजुरी देण्याची मुदतसुद्धा कमी करणार आहे. CE info यांना 400 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. हुंदाय ऑटो एव्हर कॉर्पोरेशनकडून 5 वर्षांसाठी ही ऑर्डर मिळाली. पॉलीकॅबनी सांगितलं की कंपनीचं कामकाज चांगल्या रीतीने चालू आहे. आम्ही IT विभागाच्या म्हणजे इन्कम टॅक्स विभाग जी तपासणी करताय त्याला पूर्णपणे सहकार्य देतोय, पण इन्कम टॅक्स विभागाकडून कोणतेही आदेश अजून तरी आलेले नाहीत. केबलच्या सेगमेंटमध्ये आमचा व्यवसाय चांगला चालू आहे. व्हॉल्यूम ग्रोथ 25%पेक्षा जास्त आहे. श्री दिग्विजय सिमेंट यांचा रिझल्ट लागला, त्यांचे प्रॉफिट वाढले, मार्जिन वाढले, रेव्हेन्यू मात्र थोडंसं कमी झालं. ई पॅक ड्युरेबल ह्या कंपनीचा IPO येतोय 19 तारखेपासून 23 तारखेपर्यंत.
19 ते 23 जानेवारी ही IPOची तारीख आहे. 218 ते 230 हा प्राईस बँड असेल. 640 कोटीचा IPO आहे. 400 कोटीचा नवीन इश्यू आणि 240 कोटीचा OFS असेल. Third party air conditioner manufacturer आहेत ते. 5 ब्रँड जे आहेत एअर कंडिशनरचे त्याच्यासाठी हे काम करतात. रूम एअर कंडिशन करतात, त्याचे कंपोनंट्स बनवतात आणि स्मॉल डोमेस्टिक अप्लायन्सेस म्हणजे मिक्सर, ग्राइंडर, वॉटर डिस्पेन्सर या गोष्टी ते बनवतात आणि ब्लू स्टार, हॅवेल्स असे त्यांचे कस्टमर्स आहेत. त्यांचा 24% मार्केट शेअर आहे. आज सेबीच्या प्रमुखांनी सांगितलं, माधवी पुरी बुचनी, की 3 IPOच्या सबस्क्रायबरचा जो डेटा आहे त्या डेटामध्ये हेराफेरी दिसते आहे. त्यांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगते. IPOमध्ये घाई करण्यापेक्षा तुम्ही ज्या नवीन कंपन्या येत आहेत त्या आल्यानंतर पहिल्या क्वार्टरचा त्यांचा काय रिझल्ट येतोय ते पहा आणि मग गुंतवणूक करा. IPOचं लिस्टिंग झाल्याबरोबर गुंतवणूक करण्याची घाई करू नका, असं त्यांच्या भाषणात त्यांनी सगळ्या रिटेलर्ससाठी सूचना केली आहे. तीच सूचना मी तुमच्यासमोर मांडती आहे, बाकी काहीही नाही. पण उद्या मार्केट आहे, मार्केटमध्ये उद्या आपण ट्रेडिंग करू शकतो. ज्याला पाहिजे असेल ते उद्याच्या मार्केटमध्ये भाग घेऊ शकतात. बघूया मग उद्या मार्केट कसं चालतंय ते. नवीन मजा. कधी आपण शनिवारी मार्केट करत नाही, उद्या आहे तर पाहूया काय होतंय. आणि सकाळी डेटा आला तर छोटा व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करीन. नमस्ते.